विलेपार्ले येथे रंगला कोकण कट्टाचा कोकण सन्मान सोहळा. नवशक्तीचे पत्रकार अरविंद गुरव आणि देवदूत कल्पेश ठाकुर यांना कोकण सन्मान पुरस्कार प्रदान. समाज कार्यात अग्रेसर असणाऱ्या आणि प्रामुख्याने कोकणातील तरुणांनी मुंबई येथे स्थायिक होऊन मागील पंचवीस वर्षांपूर्वी कोकण कट्टा या सेवाभावी संस्थेचे बीज रोवले. आज पंचवीस वर्षात या रोपाचं रूपांतर वटवृक्षात झाले आहे. ही संस्था गेली पंचवीस वर्षे मुंबई, नवी मुंबई, रायगड आणि कोकण या भागात विविध प्रकारे सामाजिक चळवळ राबवून गरीब, दुर्बल आणि अनाथ घटकांना मदतीचा हात देत असते. कोकण कट्टाच्या रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधत कोकण सन्मान सोहळ्याचे आयोजन एकोणीस डिसेंबर रोजी मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले येथे करण्यात आले होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नामवंतांचा सन्मान कोकणातील प्रसिद्ध असा कोकण सन्मान पुरस्कार देऊन करण्यात आला. यावर्षी दिला जाणारा पत्रकारिता क्षेत्रातील पुरस्कार नवशक्तीचे रायगड प्रतिनिधी अरविंद गुरव यांना सेवाई संस्थेच्या अध्यक्ष संदीप दळवी यांचे हस्ते प्रदान करण्यात आला. तर सेवाभावी क्षेत्रातील पुरस्कार पेण येथील साई सहारा हॉटेलचे मालक आणि मुंबई गोवा महामार्गावर अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारे अपघातग्रस्तांचे मदतगार देवदूत कल्पेश ठाकुर यांना प्रसिद्ध गायक श्रीकांत नारायण यांच्या हस्ते देऊन गौरविण्यात आले. या सन्मान सोहळ्यात शैक्षणिक क्षेत्रात मास्टर्स क्लासेसचे गौरव सावे, उद्योजक क्षेत्रात अथर्व ग्रुपचे सचिन गुंजाळ, आरोग्यासाठी दंतचिकित्सक डॉक्टर रोहित कर्णिक, कलावंत क्षेत्रात अभिनेते दिगंबर नाईक, सामाजिक क्षेत्रासाठी करुणेश्वर वृद्धाश्रमाचे ईश्वर ढोरे यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी कोकण कट्टातर्फे करुणेश्वर वृद्धाश्रमाचे ईश्वर ढोरे यांना पंचवीस हजार रुपयांचा धनादेश देऊन मदतीचा हात दिला. या समारंभाला भाजप बोरिवली विधान मतदारसंघाचे आमदार संजय उपाध्याय यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच कूपर रुग्णालयाचे अधिष्ठाता सुधीर मेढेकर, रोटेरियन दिलीप मुळे, सेवाई संस्थेचे अध्यक्ष सुधीर दळवी, समाजसेवक संतोष ठाकूर, कोकण कट्टा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित पितळे आणि कोकण कट्टा संस्थेचे सर्व सदस्य व पार्लेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संजय उपाध्याय यांनी सांगितले की गेल्या पंचवीस वर्षात कोकण कट्टाच्या रोपाचे रूपांतर वटवृक्षात झाले आहे. ही संस्था गेली पंचवीस वर्षे पार्ले, बोरिवली, मुंबई, नवी मुंबई, रायगड आणि कोकण या भागात विविध प्रकारे सामाजिक चळवळ राबवून समाजकार्य करत आहे. गरीब, दुर्बल आणि अनाथ घटकांना नेहमीच मदतीचा हात ते देत असतात. यापुढेही ही संस्था त्यांचे कार्य अधिक जोमाने करीत राहो, तसेच संस्थेचा विस्तार विलेपार्ले मुंबई पर्यंत मर्यादित न राहता त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात कार्य करण्याची संधी मिळो. यावेळी आमदार संजय उपाध्याय यांनी कोकण कट्टाचे संस्थापक अध्यक्ष अजित पितळे यांच्या सेवाभावी कार्याचे भरभरून कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आणि कोकण कट्टाची स्थापना जेव्हा केली तेव्हा कट्ट्यावर चर्चापासून ते समाजसेवाचं जे व्रत त्यांनी घेतलं आणि इतकं मोठं सेवा कार्य उभारलं, त्याचसाठी अजितवरती तर प्रेम होतंच, पण या सेवा कार्यासाठी आज पंचवीस वर्ष झाली आहेत आणि त्यांनी आग्रहाने बोलवलं होतं, अधिवेशन चालू होतं, पण मी तिथून अजितच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रेमापोटी इथे उपस्थित राहिलो. तुमचं हे काम सतत असंच चालू ठेवा आणि फक्त पार्लेकर नव्हे तर संपूर्ण मुंबई तुमच्या पाठीशी आहे. आदिवासी पाड्यात जाऊन जे तुम्ही सेवा काम करतात ते खरंच प्रशंसनीय आहे. आणि एकच सूचना आहे, पार्ल्याचा पेरीस करू नका, पार्ल्याचा पार्लाच ठेवा, हीच विनंती. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.